काँग्रेसच्या डॉक्टर प्रज्ञा सातव यांनी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी विरोधात काम केल्याचा आरोप शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी केला आहे. डॉक्टर प्रज्ञा सातव यांनी महाविकास आघाडी विरोधात प्रचार केला, त्यामुळे त्यांना आगामी विधानसभेची उमेदवारी किंवा विधान परिषद देऊ नये अशी मागणी आपण महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे केल्याचे हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी सांगितले. दरम्यान माजी खासदार सुभाष वानखेडे यांनी देखील निवडणुकीत पक्षविरोधी काम केल्याचा आरोप खासदार आष्टीकर यांनी केला. सुभाष वानखेडे हे सध्या शिवसेना उबाठा गटात असून ते हदगाव किंवा उत्तर नांदेडमधून विधानसभेसाठी इच्छुक आहेत. मात्र पक्षविरोधी कारवाया केल्यानंतर उबाठा गटातून उमेदवारी मिळत नाही असं खासदार आष्टीकर म्हणाले. त्यांच्या विरोधात अजून तक्रार केली नाही, पण ज्या दिवशी ते उमेदवारी मागतील त्या दिवशी तक्रार करू असं खासदार आष्टीकर म्हणाले.
बरोबर आहे. नाही, प्रचार केला नाही म्हणून मी आरोप नाही केला. महाआघाडीच्या विरोधामध्ये प्रचार केला किंवा महाआघाडीच्या विरोधात त्यांनी मतदान केलं किंवा महाआघाडीच्या विरोधात त्यांनी वागले, त्याच्यासाठी आम्ही महाविकास आघाडीकडून त्यांना तिकीट मिळू नये किंवा त्यांना विधान परिषद मिळू नये अशी अशी मी पक्षा आघाडीकडे विनंती केलेली आहे. त्यांनी प्रचार केला किंवा नाही केला अशातला विषय नाही, महाआघाडीच्या विरोधात केला हा विषय आहे. दुसरं,
साहेब, खासदार सुभाष वानखडेंनी माध्यमांशी संवाद साधलाय. ते म्हणले की पक्षाने जर मला उमेदवारी दिली तर मी भोकर, हदगाव, हिमायतनगर किंवा नांदेड उत्तर लढवणार.
आपण कोण्या पक्षाकडून?
शिवसेना तुमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आघाडीचा विषय आहे तो, आणि पक्षविरोधी कारवाया केल्याच्या नंतर उद्धव बाळासाहेब गटाचे माणसं तिकीट देत नसतात.
सुभाष वानखडे यांनी तुमच्या विरोधात काम केलं,
शंभर टक्के
त्यांची तक्रार केली.
तक्रार ज्या दिवशी तिकीट मागतील त्या दिवशी करू. आता काय असं असं तर पुष्कळ जणांनी केलेले, आता काय प्रत्येकाला थोडीच आपण प्रत्युत्तर देणार आहोत. ज्या दिवशी महाविकास आघाडीचं कोणी तिकीट मागतील त्या दिवशी ज्या ज्या लोकांनी कामं केले नसतील किंवा विरोधात कामं केले असतील त्याबद्दल तक्रार नक्की करू.